आणि आपण पोचतोय माझा आवाज भरत शेठो येतो चांगला छत्रपती शिवाजी महाराज की हा ठीक आहे आता येतोय बरोबर <laughs> आणि नरवीर तानाजी मालुसरे यांची तीनशे चोपन्नवी पुण्यतिथीचा आज कार्यक्रम होतोय या कार्यक्रमाला उपस्थित पालकमंत्री उदय सामंतजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी खासदार सुनील तटकरेजी आमदार भरत गोगावलेजी आपले या समितीचे अध्यक्ष चंद्रकांत कळंबे किसन जावळे जिल्हाधिकारी सुषमा गायकवाड आप्पा परब वैभव घरत सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी सर्व मान्यवर आणि सर्व शिवप्रेमी आणि तानाजी मालुसरे यांचे सर्व भक्त बांधव भगिनी आणि मातानू खरं म्हणजे मला स्वतः या ठिकाणी यायची इच्छा होती परंतु नक्कीच मी पुढच्या वेळेला किंबोना हे काम सुरू असताना नक्की भेट देईन भरत गोगावले यांना मी सांगितलं की आपण हा कार्यक्रम आणि हे जे काही आपण स्मारक करतोय हे अतिशय भव्य दिव्य स्मारक होईल उमरटच्या ऐतिहासिक भूमीमध्ये त्यांच्या अतुलनीय शौर्य आणि पराक्रमांचं स्मरण आज आपण या ठिकाणी करतोय आणि स्वराज्य रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी जी काही खंबीरपणे साथ दिली शौर्याची शर्त केली या नरवीर तानाजी मालुसरे यांना मी विनम्र अभिवादन करतो मानाचा मुजरा करतो खरं तर या ठिकाणी आज आपण जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला मी आपल्या सगळ्यांनाच शुभेच्छा या ठिकाणी देऊ इच्छितो छत्रपती शिवाजी महाराजांना तानाजी मालुसरे यांनी जी दिलेली साथ आणि स्वामीनिष्ठेचा जगापुढे ठेवलेला आदर्श हा कधीही विसरू शकणार नाही या महाराष्ट्राने देश जगभरामध्ये दे स्वामीनिष्ठा काय असते ही आपल्या नरवीर तानाजी मालुसरे यांनी दाखवून दिली खरं म्हणजे आधी लगीन कोंडाण्याचं भरत गोगावलेंनी आता उल्लेख केला आधी लगीन कोंडाण्याचं मग माझ्या रायबाचं ही नरवीर तानाजी मालुसरेंनी दिलेली घोषणा इतिहासामध्ये अजरामर झालेली आहे खरं म्हणजे असं बरोबर आपण बोललात की कुणीही अशा प्रकारचं कर्तृत्व भविष्यामध्ये न भूतो न भविष्यतो अशा प्रकारची कीर्ती नरवीर तानाजी मालुसरे आपल्यासमोर मांडून गेलेत आणि तानाजी मालुसरे यांनी देय ठेवल्यानंतर आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील गड आला पण माझा सिंह गेला ही देखील हे उद्गार काढले हे हे अजरामर झालेले आहेत आणि त्यामुळे आज आपण पाहतोय नरवीर तानाजी मालुसरे यांचं जे उमरेट गाव आहे आपल्या भरशेठला माहीत आहे पहिला आम्ही त्या पुलादपूरवरून जायचो आणि ते उमरेट गाव लागायचं एक तिथे हात आपले जुळल्याशिवाय आम्ही पुढे जात नव्हतो मान झुकल्याशिवाय पुढे जात नव्हतो अशा प्रकारचा त्यांचा पराक्रम जो आहे तो, तो आजही इतिहासामध्ये अमर झालेला आहे आणि खरं म्हणजे त्यांचं हे जन्मगाव आहे आणि तानाजी मालुसरे यांची समाधी या गावात आहे तानाजी यांच्या बरोबरीने कोंढाणा किल्ल्यावरील पराक्रमात लढलेल्या आपल्या शेलार मामा यांची समाधी इथं आहे आणि म्हणून स्वराज्य निर्मितीसाठी प्राणपणाने लढलेल्या या मावळ्यांच्या कार्यातून प्रेरणा मिळावी यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ऐतिहासिक स्थळांचा गावांचा विकास केला जातोय कारण शेवटी हा आपला इतिहास आहे आपले हे आपलं खरं म्हणजे ही ओळख आहे आणि ही आपली संस्कृती आहे आणि हा इतिहास आणि ह्याचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून उमरेड परिसर विकासासाठी शासनाने पाच कोटी रुपयाचा मंजूर निधी केलेला आहे मला वाटतं या ठिकाणी तानाजी मालुसरे यांची शौर्यगाथा तैलचित्र गडकिल्ल्यांची प्रतिकृती शिवकालीन जननी मातेच्या मंदिराचं बांधकाम केलं जाणार आहे आणि मी एवढंच सांगतो आता भरत गोगावले यांनी म्हणालेच की निधी आणखी आपल्याला दहा कोटी लागेल तर दहा कोटी ला, ला निधी या ठिकाणी दिला जाईल कमी पडू दिला जाणार नाही हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो शेवटी छत्रपती शिवाजी महाराज असतील तर नरवीर तानाजी मालुसरे असतील असंख्य मोहरे जे छत्रपतींना ज्यांनी साथ दिली आणि हे स्वराज्य मिळवलं आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या स्मारकांना आणि त्यांच्या आठवणींना उजाळा देणाऱ्या सगळ्या वास्तूंना पैसे कुठेही कमी पडणार नाहीत कारण आपल्या सरकारने आता गडकोट किल्ल्यांचं संवर्धनासाठी देखील मोठी रक्कम आपण तरतूद केलेली आहे शिवसृष्टी जी आहे रायगडची आहे पन्नास कोटी रुपये भरतसेट आपली मागणी होती त्याप्रमाणे आपण पन्नास कोटी शिवसृष्टीला देखील मंजूर केलेली आहेत त्यामुळे या ठिकाणी कुठेही का काही कमी पडणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो आपण तर आग्र्याला देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जिथं ज्या दिवाने आम या महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला आपला मराठी बाणा आणि स्वाभिमान दाखवून दिला तिथंच आग्र्यामध्ये दोन वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज जयंती आपण साजरी करतोय त्याचबरोबर आज भारतपणी पाक सीमेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपल्या तिथल्या सैनिकांनी उभा केला मला त्यांनी तिथे लोकार्पणासाठी बोलवलं लो होतं छत्रपती शिवाजी महाराजांची भेदक नजर आणि त्यांची तलवार पाकिस्तानच्या दिशेने रोखलेली आहे त्यामुळे पाकिस्तान देखील आपल्या हिंदुस्थानकडे डोळे वर करून बघण्याची हिंमत करणार नाही असं आपल्या सैनिकांनी देखील तिथं काम केलेलं आहे आणि म्हणून हे संवर्धन जतन हे आपण करतोच आहे पहिल्या टप्प्यात राज्यातील बत्तीस शिवकालीन गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्याचा निर्णय आपण घेतला आहे आणि म्हणून आपण त्याचबरोबर स्मारकाचं मी आता शिवसृष्टीचं आपल्याला सांगितलं परंतु त्याचबरोबर आपण म्हणतो इतिहास आहे होता जिवा म्हणून वाचला शिवा आणि म्हणून या आपल्या जीवा महालांचं देखील प्रतापगडाच्या पायथ्याशी आपण एक भव्य स्मारक देखील करतोय ते देखील या आपल्या बजेटमध्ये आपण घेतलेलं आहे त्याचबरोबर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या समाधी वडू येथील समाधी स्थळाचं भव्य स्मारक आणि तुळापूर इथे बलिदान स्थळ आपण उभारतोय त्यासाठी राज्य सरकारने दोनशे सत्तर कोटींची तरतूद केली आहे त्याचा आराखडा तयार केलेला आहे आणि त्याचं काम देखील लवकर सुरू झालंय होईल आणि आम्ही परवाच्या दिवशीच तिथे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी अजित पवारजी आम्ही गेलो तिथे भूमिपूजनही केलं आणि या ठिकाणी एक इतिहास जो आहे आपला हा इतिहास आपल्याला कायम राखायचा आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श त्यांनी बांधलेले गडकोट किल्ले त्यावेळेचं त्यांचं व्हिजन त्यावेळेचं इंजिनिअरिंग त्यावेळेचं आर्किटेक्चर त्यावेळेचं रयतेच्या प्रती त्यांचं प्रेम हे सगळं आपल्याला माहीत आहे आणि म्हणून एक रयतेचा राजा म्हणून नाव नावलौकिक जगभर झाला रयतेच्या भाजीच्या ध्येटालाही हात लागता कामाने अशा प्रकारचं त्यांच्या सूचना आणि नरवीर तानाजी मालुसरेसारखे जीवाला जीव देणारे मावळे त्यांना लाभले म्हणून आपण स्वराज्य घडवलं आणि स्वराज्याचं आता सुराज्य करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि म्हणून या ठिकाणी अप आपण जे स्मारक करतो आहे ते स्मारक चांगलं होईल आणि आता आपण व्यासपीठावर पालकमंत्री आहेत खासदारही आहेत आमदारही आहेत आणि त्यामुळे कुठंही काही आणि रवींद्र चव्हाण आपले मंत्री ऑनलाईन आहेत ते म्हणजे त्यामुळे कुठं काही या निधी कमी पडणार नाही हा आपल्या जबाबदारी आहे हे आपलं कर्तव्य आहे कर्तु कर्तृत्व आहे आणि म्हणून या ठिकाणी पर्यटनाला देखील चालना देण्यासाठी आपलं सरकार काम करत आहे तिथल्या लोकांना तरुणांना रोजगार देखील उपलब्ध कसा होईल आपला तरुण आपल्या गावात राहून आपल्या आईवडिलांची सेवा करेल आपल्या मातीमध्ये राहून आपल्या जन्मभूमीमध्ये देखील आपल्या राज्याची सेवा करेल अशा प्रकारचं देखील काम आपण करतोय त्यामुळे मी पुन्हा एकदा नरवीर तानाजी मालुसरे यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना मानवंदना देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ऑनलाईन